बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. माझ्यामुळे त्यांचे अनेक मंत्री घरी बसले. या घटनेला 12 वर्ष लोटली. त्यानंतर आता त्यांना माझ्यावर टीका करण्यास जाग आली आहे, असं ते म्हणालेत. शरद पवार यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत अण्णा हजारे यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. काही वर्षांपूर्वी अण्णा हजारे आणि मुंबई महापालिकेचे माजी अधिकारी GR Khairnar यांनी माझ्यावर गंभीर आरोप केले होते. या आरोपांचे ट्रकभर पुरावे असल्याचंही ते म्हणाले होते. पण आता ते दोघेही कुठे दिसत नाहीत, असंही ते म्हणाले. त्यांच्या या टीकेला अण्णा हजारेंनी बुधवारी प्रत्युत्तर दिलं. मी शरद पवार यांचे काही मंत्री घरी बसवले. या घटनेला आता 10-12 वर्षे झाली. आता एका तपानंतर त्यांना जाग आली आहे. शरद पवार यांचे नातलग पद्मसिंह पाटील यांचे पुरावेही आम्ही बाहेर काढले, तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला. समाजाच्या हितासाठी पुरावे बाहेर काढणं दोष आहे का? म्हणून मी जिथे जिथे दिसेल तिथे बोलत गेलो, असंही त्यांनी म्हटलं. तसेच त्यांनी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावरही निशाणा साधला. ते म्हणाले, प्रत्येक पक्षात समविचारी लोक असतात, तसे आव्हाड आणि ते आहेत. त्यांना दुसरं काही दिसत नाही. डोळ्यापुढे अंधारे आल्यासारखं त्यांना एकच दिसतं. मी हवेत बोललो असतो तर शरद पवारांचे मंत्री घरी गेलेच नसते. मी आंदोलन केलं म्हणून त्यांना जावं लागलं. मी त्यांच्याच नाही तर अनेक पक्षांच्या मंत्र्यांना घरी बसवलं, असंही अण्णा हजारे यांनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस पुण्यात आले होते. बिल्डर लॉबी त्यांच्यावर दबाव टाकू शकते. हा सगळा फार्स असू शकतो. माझ्या माहितीप्रमाणे पुणेकरांचं समाधान करण्याकरता ते आले होते. पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने तपास केला, असं काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी म्हटलं आहे. पुढे ते म्हणाले की पुणेकरांना दाखवणारा देखावा आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणात त्या रात्री बरीच माया जमा केली आहे. पोलिसांनी चुकीचा तपास केला. पुणे पोलिसांनी पैसे घेतले आणि एवढे पैसे घेतल्याशिवाय VIP treatment दिली जात नाही, असंही त्यांनी म्हटलं. विशाल अग्रवाल हा बिल्डर डिफॉल्टर आहे. प्रचंड प्रमाणात पुणे महापालिकेत या बिल्डरकडून पैसे येणे आहेत. विशाल अग्रवालसह अनेक बिल्डर भाजपबरोबर काम करतात. ते चुकीचं काम करतात म्हणून ते भाजपबरोबर संलग्न आहेत. या लॉबीला देवेंद्र फडणवीस पाठीशी घालतात, असा आरोप त्यांनी केलाय. कल्याणीनगर प्रकरणात आवाज उठवल्यानंतर पुणेकरांच्या दबावापुढे पोलीस प्रशासन नमलं. आज तत्परता दाखवत आरोपी विशाल अग्रवाल याला अटक केली आहे. परंतु केवळ त्यांना अटक करून हे प्रकरण थांबणार नाही, तर येरवडा पोलीस स्टेशनचे PI आणि तपास अधिकारी यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजेत. मोठा आर्थिक व्यवहार झाल्यानंतर तपासात दिरंगाई करत सर्व आरोपीस मदत होईल असाच तपास पोलिसांनी केलाय. अपघाताच्या रात्री काय झालं याबाबत येरवडा पोलीस स्टेशन आणि ससूनमधील CCTV footage check करण्यात यावं. केवळ पैसेवाल्यांच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या या व्यवस्थेतील हे भ्रष्ट अधिकारी कायमस्वरूपी निलंबित केले पाहिजेत, असे रवींद्र धंगेकर यांनी म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी आणि त्यांच्या नेतृत्वाची जोरदार पाठराखण केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकटेच राहुल गांधी यांची टिंगल करतात, पण देशातील बहुसंख्य जनता त्यांच्याकडे गांभीर्याने पाहते, असंही ते म्हणालेत. लोकसभा निवडणुकीत भाजपला बहुमतापेक्षा कमी जागा मिळाल्या तर देशातील समविचारी पक्षांची मोट बांधून आम्ही एक स्थिर सरकार देण्याचा प्रयत्न करू, असंही ते म्हणालेत. नरेंद्र मोदी आणि भाजपचे विविध नेते सातत्याने राहुल गांधी यांच्यावर टीका करतात. राहुल गांधी राजकारणात गंभीर आहेत. देशातील बहुसंख्य जनता त्यांच्याकडे गांभीर्याने पाहते, ही त्यांची जमेची बाजू आहे. पण केवळ नरेंद्र मोदीच त्यांची टिंगल करतात, असंही पवार म्हणाले. पुढे ते म्हणाले की राहुल गांधी यांचा दृष्टिकोन बदलला आहे. 2019 नंतर त्यांनी काढलेल्या यात्रेला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यांच्याकडे लगेच नेतृत्व जाईल असंही नाही, पण त्यांच्यासोबत मिळून काम करता येऊ शकतं. त्यांच्या नेतृत्वाच्या शैलीत काही चांगले बदल झालेत. त्यांचा राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन गंभीर आहे. ते आपल्या यात्रेत सर्व स्तरातील लोकांना भेटले, त्यातून त्यांचा दृष्टिकोन स्पष्ट होतो, असंही शरद पवार म्हटले आहेत. मुंबईच्या घाटकोपर परिसरात 13 मे रोजी होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेतील आणखी एका जखमीचा मृत्यू झालाय. यामुळे मृतांचा आकडा 17वर पोहोचला आहे. या घटनेत 74 जण जखमी झालेत. घाटकोपरच्या पेट्रोल पंपावर पडलेल्या बेकायदेशीर होर्डिंग तब्बल 250 टन वजनाचं होतं. ते इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं होतं. कंपनीचा मालक भावेश भिंडे याला पोलिसांनी 16 मे रोजी उदयपूर येथून अटक केली आहे. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी SIT स्थापन करण्यात आल्याचं मुंबई पोलिसांनी बुधवारी सांगितलं. SITने मुख्य आरोपी भावेश भिंडेच्या निवासस्थानीही तपासणी केली असून तेथून काही महत्त्वाची कागदपत्र जप्त करण्यात आली आहेत. भावेशची विविध बँकांमध्ये एकूण 7 खाती आहेत. या बँक खात्यांची चौकशी करून भावेशला होर्डिंगचं कंत्राट कसं मिळालं आणि त्यातून त्याने किती कमाई केली याचा शोध घेण्याचा SIT प्रयत्न करत आहे. भावेश भिंडे याला गत जानेवारी महिन्यात एका बलात्कार प्रकरणात अटक करण्यात आली होती. मात्र नंतर तो जामिनावर सुटला. 2009मध्ये त्याने अपक्ष म्हणून विधानसभा निवडणुकीही लढवली होती. निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांना आपल्यावर 23 गुन्हे दाखल असल्याचं सांगितलं होतं. यामुळे चेक बाउन्स, अनेक रेल्वे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेचे होर्डिंग्स, बॅनर्सचे कंत्राट मिळवणे यासारख्या प्रकरणांमध्ये मुंबई महानगरपालिका कायदा आणि निगोशिएबल इन्स्ट्रुमेंटल कायद्याअंतर्गत अनेक प्रकरणांचा समावेश आहे. BMCने त्यांच्यावर झाडांना विषबाधा केल्याप्रकरणी गुन्हाही दाखल केला होता. शिवसेना शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी शिवसेना उपनेते शिशिर शिंदे यांनी केली आहे. या संदर्भात शिशिर शिंदे यांनी शिवसेना पक्षाचे प्रमुख आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलंय. पक्षविरोधी वक्तव्य केल्यानं त्यांची शिवसेनेतून हकालपट्टी करावी, त्यांना निरोपाचा नारळ द्यावा अशी मागणी शिशिर शिंदे यांनी पत्रातून केली आहे. दरम्यान मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून गजानन कीर्तिकर यांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर यांनी ठाकरे गटाकडून निवडणूक लढवली. या मतदारसंघात मतदान प्रक्रिया देखील पार पडली आहे. या मतदारसंघातील मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर गजानन कीर्तिकर यांनी माझा मुलगा ना नगरसेवक ना आमदार ना डायरेक्ट खासदार होणार असं वक्तव्य केलं. त्यानंतर शिंदे गटात अंतर्गत कलह पेटल्याची चर्चा आहे. या वक्तव्यानंतर शिंदे गटाचे नेते शिशिर शिंदे यांनी गजानन कीर्तिकरांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे.
शिशिर शिंदे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत राज्यातील पाचव्या टप्प्यातील मतदानाच्या दिवशी शिवसेना नेते आणि माजी खासदार गजानन कीर्तीकर यांनी आणि त्यांच्या पत्नी यांनी पक्षविरोधी वक्तव्य केली. दोघांनीही विरोधी पक्ष ठाकरे गटाची बाजू घेतली. त्यामुळे मातोश्रीचे लाचारश्री होणाऱ्यांना पक्षातून त्वरित बाहेरचा रस्ता दाखवावा अशी मागणी शिवसेना उपनेते शिशिर शिंदे यांनी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करताना रश्मी ठाकरे यांच्या हट्टामुळे सुरुवातीला आदित्य ठाकरे यांचे नाव मुख्यमंत्रीपदासाठी पुढे आणण्याचा प्रयत्न झाला, पण ते शक्य नसल्याचं लक्षात येताच संजय राऊत आणि अनिल देसाई यांनी मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरे यांच्या नावाचा आग्रह शरद पवार यांच्याकडे धरला, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी केलाय. उमेश पाटील पुढे बोलताना म्हणाले, अजित पवार, सुनील तटकरे यांचा एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाला विरोध होता. हा संजय राऊत यांचा आरोप साफ खोटा आहे. खरे तर शरद पवार यांचे लेकीवरील प्रेम आणि उद्धव ठाकरे यांचे पुत्रप्रेम यामुळेच हे दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटले. पुढील 2.5 वर्ष सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करण्याचं डील काँग्रेस पक्षापासूनही लपवून ठेवलं होतं, असा दावाही त्यांनी केलाय. उमेश पाटील म्हणाले की भविष्यात सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्रीपद द्यायचं असेल तर त्यांच्यासाठी दुसरं नेतृत्व पक्षात नको म्हणून शरद पवारांनी अजित पवारांना मुख्यमंत्री केलं नाही. 2004 साली शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद घेतलं नाही. याचं कारण शरद पवारांनी सांगितलं की त्यावेळी अजित पवार खासदार आणि 2 वेळा आमदार होते, याचाच अर्थ ते सक्षम नेते होते. त्यावेळी मातब्बर मंडळी आमच्याकडे होती, मात्र तरी देखील शरद पवार यांनी मुख्यमंत्रीपद घेतलं नाही, असं पाटील यांनी म्हटलं आहे. पुणे अपघात प्रकरणी बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवालवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, तसेच विनापरवानगी पोर्शे वाहन वितरित करणाऱ्या वितरकावर कडक कारवाई करावी, अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. पुणे शहरातील कल्याणीनगर भागातील बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलाने 19 मे रोजी पहाटे उशिरापर्यंत पार्टी करून मद्यधुंद अवस्थेत एका दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं अनिस अवधिया व अश्विनी कोस्ता या दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची आहे. यामध्ये अग्रवाल यांनी त्यांच्या अल्पवयीन मुलाला वाहन परवाना नसतानाही वाहन चालवण्यास दिल्यानं दोन निरपराध व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे यासाठी जबाबदार असलेल्या अग्रवाल यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी दानवे यांनी केली आहे. सदरची पोर्शे वाहन हे परराज्यातून आणलं असून त्याची नोंदणी झालेली नाही, तसेच वाहन क्रमांक देखील देण्यात आलेला नाही. वाहनाचा वाहन कर सुद्धा भरण्यात आलेला नाही. तरी देखील 2-3 महिन्यांपासून सदरचं वाहन वापरत होते. या वाहनावर संबंधित परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेळीच कारवाई केली असती तर ही दुर्दैवी घटना टळली असती. त्यामुळे यासाठी जबाबदार असलेल्या परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांवरही नियमानुसार कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी देखील दानवे यांनी केली आहे.
पुण्यात पोर्शे कारने दोन अभियंत्यांना चिरडणाऱ्या अल्पवयीन आरोपीच्या आजोबांचे अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनशी लागेबांधे असल्याचा गंभीर आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे पुणे जिल्हा सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांनी केलाय. अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्रकुमार अग्रवाल यांनी एका वादात मला ठार मारण्याची सुपारी छोटा राजनला दिली होती, असंही त्यांनी म्हटलंय. त्यांच्या या आरोपामुळे अग्रवाल कुटुंबियांचे एक एक काळे कारनामे उजेडात येत आहेत. पुण्याच्या कल्याणीनगर परिसरात शनिवारी अल्पवयीन आरोपीने दोन तरुण अभियंत्यांना उडवलं होतं. त्यात दोघांचाही जागीच मृत्यू झाला होता, पण त्यानंतर अवघ्या 15 तासातच त्याला जामीन मिळाला. या प्रकरणी सोशल मीडियात टीकेची झोड उठल्यानंतर पोलिसांनी आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथून अटक केली आहे. या पार्श्वभूमीवर अजय भोसले यांनी उपरोक्त आरोप केलाय. अल्पवयीन आरोपीचे आजोबा म्हणजे विशाल अग्रवाल यांचे वडील सुरेंद्रकुमार अग्रवाल यांच्याशी माझा एका प्रकरणात वाद झाला होता. त्यानंतर त्यांनी मला ठार मारण्याची सुपारी अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनला दिली होती. हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे, असंही अजय भोसले यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलंय. माझी सुपारी देण्यासाठी सुरेंद्रकुमार अग्रवाल बँकॉकला जाऊन छोटा राजनला भेटला होता. या सर्वांचे पुरावे उपलब्ध आहेत, पण अद्याप सुरेंद्रकुमार अग्रवाल यांना अटक झाली नाही, कारण त्यांच्यावर राजकीय वरदहस्त आहे, असंही ते म्हणाले. लोकशाही चोरी करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण प्रशासन मात्र उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. संरक्षण व्यवस्था भेदून माणूस गोदामापर्यंत आला आहे, असं म्हणत अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निलेश लंके यांनी व्हिडिओ ट्विट केला आहे. दरम्यान अहमदनगरमध्ये EVM ठेवलेल्या ठिकाणी सुरक्षा भेदून अज्ञात व्यक्तीचा वावर सुरू असल्याचा त्यांनी दावा केलाय. कुंपणच आता शेत खातंय, असं म्हणत त्यांनी यासंदर्भात एक व्हिडिओ शेअर केला आहे. संरक्षण व्यवस्था थोडे उठा, माणूस गोदामापर्यंत आलाय. काल रात्री आमच्या नगर दक्षिण अहिल्यानगर मतदारसंघाच्या EVM ठेवलेल्या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा भेदून एका इसमानं प्रवेश करत चक्क शटरपर्यंत जात CCTVमध्ये बिघाड करण्याचा प्रयत्न केला. माझ्या सहकार्याने तो प्रयत्न लगेच हाणून पाडला. माझे सहकारी हा इसम पकडू शकतात, मग कोणतीही पूर्वसूचना न देता गेलेल्या त्या व्यक्तीला त्रिस्तरीय सुरक्षा का रोखू शकली नाही? कुंपणच आता शेत खातंय, लोकशाही चोरी करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण प्रशासन मात्र उघड्या डोळ्यांनी पाहतंय, असंही त्यांनी म्हटलं आहे.